नमस्कार, जय गजानन, श्री गजानन. आमची ही पहिलीच वारी आहे. खूप इच्छा होती मनात, पण म्हणतात ना की महाराज बोलवल्याशिवाय कोणीच जाऊ शकत नाही, काहीच होऊ शकत नाही. तर म्हणजे मनात विचारही नव्हता आणि अचानक यांनी, माझ्या मिस्टरांनी ठरवलं, सांगितलं अचानक की भैया जात आहे, राकेश भैया, आपण वारीला जाऊ. खामगावहून आम्ही ही वारी शेगावपर्यंत करतोय. पण मनात एक असं इच्छा होती, असं मी महाराजांना असं एक प्रार्थना करून निघाली होती की मला महाराज काहीतरी एक प्रचिती द्याल तुम्ही. आणि आम्ही तिघी चालत होतो. अचानक एक तिथे एक वृद्ध गृहस्थ बसले होते, ते त्यांनी आवाज दिला, पण आम्ही लक्ष काही दिलं नाही. म्हणजे असं असेल वारकरी बुवा, आम्ही चालण्याच्या ह्याच्यामध्ये झोनमध्ये होतो. त्यांनी मग मोठ्याने आवाज करून आम्हाला बोलवलं, ए पोरींना इकडे लक्ष द्या म्हणे, असं बोललं त्यांनी सांगितलं. मग आम्ही एकदम तिघांचं एकदम आमचं लक्ष त्यांच्याकडे गेलं. मग त्यांनी सांगितलं, मग आम्ही म्हटलं, म्हणे हा फूल आहे म्हणे, हा फूल घ्या, हा देवाचं फूल आहे, देवाचं फूल आहे म्हणे, तुम्ही हा घ्या म्हणे. आणि मग आम्ही असं बघत होतो आणि मग गेलो त्यांच्याजवळ, फूल घेतलं, त्यांचे आम्ही पाय नमस्कार केला. तिघांनाही आम्हाला त्यांनी आशीर्वाद दिला की तुम्ही तिघांचं खूप चांगलं होईल. आणि म्हणजे ते सांगताय, मला खूप आता व्हायब्रेशन येत आहे, खूप छान वाटतंय.
आशीर्वाद दिला त्यांनी, पाया पडलं, तुमचं तिघांचंही खूप छान होईल
त्यांनी आशीर्वाद दिला मग सगळ्यांना.
तुमचं तिघांचंही खूप चांगलं होईल.
म्हणे, माझा आशीर्वाद आहे म्हणे तुम्हाला.
प्रसाद आहे म्हणे तुम्हाला.
हा प्रसाद आहे म्हणे माझा तुम्हाला.
दिला तुम्हाला.
समर्थ सद्गुरू
श्री गजानन महाराज की जय.